नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अत्यंत जवळ आलेली आहे. येत्या वीस तारखेला या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. परंतु आता वेगवेगळ्या उमेदवारांनी त्यांचे शेवटचे पत्ते ओपन करायला सुरुवात केली आहे. संभाजीनगरमधून इम्तियाज जलील यांनी शेवटचा डाव आता टाकलेला आहे. Manoj jarange patil यांना वचननामा दिल्याचं ते बोलतायत. नेमकं काय घडतंय आणि यांनी संभाजीनगरमधलं वातावरण फिरणार का हे आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये एक अत्यंत नवीन व्यक्ती या संभाजीनगरमध्ये उभा राहतो. एम I am पक्षाकडून त्यांना तिकीट मिळतं आणि दोन हजार चौदामध्ये पहिल्याच प्रयत्नामध्ये मतविभाजनाचा फायदा होत इम्तियाज जलील विधानसभेमध्ये पोहोचतात, म्हणजेच आमदार होतात. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये प्रदीप जयस्वाल हे शिवसेनेकडून उभे होते, तर किशनचंद तनवानी हे भाजपकडून उभे होते. दोन हजार चौदाला भाजप सेना युती फुटली, हे दोन उमेदवार एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आणि इम्तियाज जलील यांना एकगठ्ठा मतदानाचा फायदा होत इम्तियाज जलील विधानसभेमध्ये पोहोचले. दोन हजार एकोणीसच्या वेळेला वारं फिरलं, परंतु एकोणीसला इम्तियाज जलील हे खासदारकीसाठी उभे राहिले, लोकसभेसाठी उभे राहिले आणि चंद्रकांत खैरे जे वीस वर्ष या संभाजीनगरामध्ये सत्तेमध्ये होते त्यांचा आणि मराठा समाजाचा खटका उडाल्यामुळे कुठेतरी शिवजयंतीवरून एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यामुळे त्यांच्याबद्दल एक नाराजी समाजामध्ये निर्माण झाली आणि त्याचवेळी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आमदारकीचा राजीनामा दिलेले हर्षवर्धन जाधव अपक्ष या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि हर्षवर्धन जाधव यांनी त्यावेळेला अडीच लाखांच्या आसपास मतं खाल्ली आणि चंद्रकांत खैरे यांना पहिल्यांदा आयुष्यामध्ये पराभवाचं तोंड बघावं लागलं. परंतु यावेळी इम्तियाज जलील थेट संसदेत पोहोचले. एकूणच काय तर राजकारणामध्ये नवखा आलेला व्यक्ती, परंतु आपल्या डिप्लोमसीमुळे आणि मतमतांतरामुळे ही निवडणूक धर्मावरती गेल्यामुळे इम्तियाज जलील सलग दोन वेळा विजयी झाले, एकदा विधानसभेत तर एकदा संसदेत गेले. दोन हजार चोवीस मध्ये मात्र इम्तियाज जलील यांनी पुन्हा एकदा लोकसभेसाठी नशीब आजमावलं, परंतु यावेळी त्यांना नशिबाने साथ दिली नाही आणि कुठेतरी आरामात निवडून येतील इम्तियाज जलील असं वातावरण असताना हिंदू मतांचं विभाजन थांबलं आणि पुन्हा एकदा इथून धनुष्यबाण या चिन्हावरती संदीपान भुमरे हे संसदेमध्ये पोहोचले. आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जवळ आलेली आहे, परंतु या निवडणुकीला पार्श्वभूमी आहे ती मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची. आणि याच वेळी इम्तियाज जलील यांनी यावेळी मध्य मतदारसंघ सोडून पूर्व मतदारसंघामध्ये एंट्री मारली. आता पूर्व मतदारसंघामध्ये जलील येण्याचे काही कारणं समजून घ्या. सगळ्यात पहिले पूर्वमधून कोण उभा आहे तर अतुल सावेजी उभे आहेत. अतुल सावे हे जालनाचे पालकमंत्री होते आणि ते पालकमंत्री असतानाच मराठा आरक्षणावरती मोठा लाठी हल्ला झालेला होता. त्यानंतर अतुल सावे हे एक ओबीसी चेहरा म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत आणि नेमकी हीच गोष्ट हेरत जलील यांनी पूर्व मतदारसंघामधून फॉर्म भरला. त्यानंतर इम्तियाज जलील यांनी प्रचार सुरू केला आणि आता त्यांनी थेट जाहीर सभेतून Manoj jarange patil यांना वचननामा दिला. नेमकं या वचननाम्यामध्ये त्यांनी काय शब्द दिलाय मराठ्यांना ते नीट ऐकून घ्या.
है तो कैसा पूरा समाज आंख बंद करके उसके पीछे चला जाता है। जब उन्हें यह एहसास हुआ कि मराठा समाज हमारा साथ नहीं देगा, अतुल सावे गार्डियन मिनिस्टर थे, जब वहां पर जरांगे पाटिल और उनके समर्थकों पर लाठी चार्ज किया गया, ये इम्तियाज जलील है, महाराष्ट्र के, हिंदुस्तान की पार्लियामेंट के अंदर महाराष्ट्र के अड़तालीस मेंबर ऑफ पार्लियामेंट है, लेकिन उस पार्लियामेंट के अंदर किसी और ने नहीं, इम्तियाज जलील ने खड़े रहकर पूरे पार्लियामेंट के अंदर जरांगे पाटिल का नाम लेकर यह कहा था कि हमें सीखना चाहिए जरांगे पाटिल से, जिसने एक आदमी ने पूरे महाराष्ट्र की नाक में दम करके रखा है हुकूमत की। जरांगे पाटिल साहब ने यह कहा है कि हम उनका साथ देंगे जो हमारे मुद्दे को उठाएगा। जरांगे साहब, आपने तो मुझसे बोला भी नहीं था, लेकिन उसके बावजूद चाहे वो मैं हूं या मेरे कायद बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब हो, उन्होंने हमेशा आपका समर्थन किया है, ताईद किया है। और मैं आज आपको इस एफिडेविट के जरिए, इस वचननामा के जरिए मैं और नासिर सिद्दीकी ये आपसे वादा करते हैं कि एक बार हमें आप विधानसभा भिजाइए, आपके लोग इतना नहीं बोलेंगे जितना हम लड़ेंगे आपके लिए. ये है एफिडेविट. लेकिन अगले दो तीन दिनों के अंदर क्या क्या साजिशें होने वाली है, आप अच्छी तरह से समझ सकते हैं मेरे भाई.
एकूणच काय तर इम्तियाज जलील यांना मुस्लिम मतांची जी मोट आहे एकट्या त्याच्या जीवावरती आता जिंकून येणं शक्य नाही आणि मराठा मतदान ऑलरेडी भाजप किंवा अतुल सावेंवरती नाराज आहे, या गोष्टीचा एक्झॅक्टली फायदा कदाचित इम्तियाज जलील यांना होऊ शकतो. खरं तर इम्तियाज जलील यांना या निवडणुकीमध्ये मोठा फटका बसणार आहे तो म्हणजे डॉक्टर गफ्फार कादरी यांचा. समाजवादी पक्षाकडून गफ्फार कादरी हे या निवडणुकीच्या रिंगणात आहे. पूर्वाश्रमी एम I am मध्ये असलेले डॉक्टर गफ्फार कादरी यांनी मागच्या वेळेला सुद्धा अतुल सावे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि अगदी काही हजारांच्या फरकाने अतुल सावे विजयी झालेले होते. आता अतुल सावे भाजपकडून उभे आहेत, लहुजी शेवाळे महाविकास आघाडीकडून उभे आहे, म्हणजे या मतांचं विभाजन कुठेतरी होणार आहे. परंतु इम्तियाज जलील यांना ही निवडणूक सोपी जाणार असताना गफ्फार कादरी यांच्या एंट्रीने जलील यांना कुठेतरी अडचण निर्माण होऊ शकते आणि एकगठ्ठा मतदान जर झालं नाही तर काही फरकांच्या अंतराने पराभवाचं तोंड पुन्हा एकदा बघण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे इम्तियाज जलील यांनी मध्यंतरी जरांगे पाटलांची काही वेळा भेट घेतली. मुस्लिम धर्मगुरू नोमानी आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये मध्यस्थी करतानाही आपल्याला इम्तियाज जलील हे वारंवार कॅमेऱ्यामध्ये दिसले आणि एकूणच काय तो फॉर्म्युला सक्सेसफुल झाला नाही, परंतु आता मराठे साथ देणार का या भरोशावरती जलील यांनी आता हा डाव टाकलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाची भाजप विरुद्ध असलेली नाराजी, अतुल सावेंविरुद्ध असलेली नाराजी इम्तियाज जलील यांना फायद्याची ठरेल का, की पुन्हा एकदा एक है तो सेफ है या गोष्टीवरती भरोसा ठेवत मराठा समाज भाजपच्या बरोबरीत जाणार का, हा प्रश्न आता महाराष्ट्राला आहे. खरं तर इम्तियाज जलील जिथे उभे त्या मतदारसंघाची चर्चा पूर्ण राज्यामध्ये होत असते आणि नेमकं आता पूर्व मतदारसंघामध्ये सुद्धा असंच घडलंय. तेवीस तारखेला आपल्याला या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारतो आणि मराठा समाज व जरांगे पाटील कोणाची साथ देतात हे आपल्याला लक्षात येईलच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.